विदर्भ आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार, मी raju parwe. Vidarbha आवाज हे जे चॅनल आहे त्या चॅनलला तर सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो की येणाऱ्या नववर्षापासून या चॅनलची सुरुवात या विधानसभेमध्ये होत आहे, किंबहुना या जिल्ह्यामध्ये सुद्धा या चॅनलची सुरुवात होत आहे. मागच्या कित्येक वर्षापासून सतीश तुळसकर हा या चॅनलमध्ये असेल किंवा पत्रकारितामध्ये असेल, मागच्या कित्येक वर्षापासून चांगलं काम करत आहे. मला अपेक्षा आहे की या चॅनलच्या माध्यमातून जनसामान्याचे प्रश्न मांडण्याची ही संधी त्याला मिळणार आहे. या संधीतून शेवटच्या घटकाच्या लोकांचे प्रश्न आपल्या माध्यमातून जनतेसमोर आले पाहिजे आणि एक चांगला पत्रकार म्हणून, एक चांगलं पत्रकारिता म्हणून या चॅनलच्या माध्यमातून लोकांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे अशी एक माझी इच्छा आहे. मी या चॅनलच्या माध्यमातून नववर्षाच्या सर्व जनतेला, या जिल्ह्यातील व या विधानसभेतील जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो.